Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 4 येथील समाजसेवक व नुकतेच शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेले व जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली व खांद्याला खांदा लावून राजकारणात सक्रिय झालेल्या कैलास सुदाम काटे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. सकाळी वृद्धाश्रमात कैलास सुदाम काटे यांचे औक्षण केले. त्यांचा शाल व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तर केक कापून एकमेकांना केक भरून वाढदिवस साजरा केला गेला. कैलास सुदाम काटे यांनी फळे वाटप केले व तसेच गाण्यांच्या तालावर नाचून आनंद व्यक्त केला. ऐरोली सेक्टर 3 पालिका हॉस्पिटलमध्ये कैलास सुदाम काटे व त्यांचे सहकारी यांनी रुग्णांना फळे वाटप केले व तसेच सेक्टर 4 येथे विविध झाडांचे वृक्षारोपण केले आणि ऐरोली वॉर्डमध्ये प्रॉपर्टी टॅक्सच्या समस्याबद्दल निवेदन दिले. तर संध्याकाळी गणपतीची आरती करून धम्मपूजन केले. तसेच सुहासिनी महिलांनी त्यांचे औक्षण केले. कैलास सुदाम काटे यांनी त्यांच्या कुटुंबासोबत केक कापून एकमेकांना केक भरून वाढदिवस साजरा केला. यावेळी अनेक चाहते, कार्यकर्ते, पदाधिकारी, मित्र परिवार, नातेवाईक, महिला, पुरुष यांनी त्यांना शाल, पुष्पगुच्छ तसेच भेटवस्तू देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. तर ठाण्याचे शरद कोळी यांनी काटे दाम्पत्य यांना चाफ्याचा हार घालून शुभेच्छा दिल्या. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to you.
बाबासाहेबांचे एकदम कट्टर समर्थक आणि कार्यकर्ते कैलास काटे यांचा वाढदिवस आणि मी त्यांना त्यांच्या वाढदिवसाला खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या शिवसेना पक्ष असेल आणि विनोद मामाचा सगळेच मित्रपरिवार असेल, त्यांना शुभेच्छा देतो. आपण बघत आहात की ते समाजकार्यसुद्धा करतात आणि मला वाटतं नक्कीच ते लोकांचे कामं करतील आणि ते करत आहात. मग आता मला वाटतं आज सकाळपासून त्यांनी ट्री प्लांटेशन केले आणि बरेच अशा काही गोष्टी केले, फळ वाटप केलं आणि मला वाटतं आपल्याला समाजाला काटे साहेबांसारख्या लोकांची गरज आहे आणि त्यांना पुन्हा एकदा मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
त्यांचं पहिलं आम्ही स्वागत केलं सगळ्यांनी. आमच्या इकडे आहे महिला पेशंट, त्यांनी सगळ्यांनी त्यांचं औक्षण केलं, त्याच्या कापला गेला. आणि त्याचप्रकारे मग एकमेकांना त्यांनी आमच्या केअरटेकरचा पण आज वाढदिवस होता, तर त्यांचा पण वाढदिवस त्यांच्यासोबत आम्ही साजरा केला, त्यामेकांना केक भरवला. आणि त्याप्रकारे आमच्या मॅडम शोभा मॅडम त्यांनी त्यांचा सत्कार केला. आणि त्याचप्रकारे केक कटिंग करून फळं वाटप केले पेशंटला सगळे, त्यांच्यासोबत डान्स केला. त्यांच्याकडे एकच प्रार्थना करते की त्यांना जे त्यांच्या आयुष्यामध्ये जी त्यांची मनोकामना आहे ती सर्व पूर्ण व्हावी आणि असंच त्यांनी आम्हाला सहकार्य करत राहावे.
काटे हा अगदी रसातळातला एक कार्यकर्ता आहे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार आहे, सगळ्या समाजामध्ये राहणार आहे, स्वतःचा समाजासाठी अहोरात्र झटतो आणि बाकीच्या सगळ्या समाजाला एकत्र करून समस्या सोडवण्यासाठी तो प्रयत्न करतो. म्हणून आज तो हाडामासाचा एक कार्यकर्ता आहे आणि तो चांगल्या पद्धतीने मोठा व्हावा, नुसता कार्यकर्ता राहू नये. त्याला मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो की यावेळेला होणारं जे काय विधानसभेचं इलेक्शन आहे तिथे कोणाला तिकीट मिळेल त्या आमदाराचा हात धर आणि त्याचं काम कर आणि त्यांना निवडून आण आणि त्याच्यावर तू नगरसेवक हो, हीच तुला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मी रविकांत शिवशरण, प्राथमिक शिक्षक, नवी मुंबई महानगरपालिका, आपलं सहर्ष स्वागत करतो. कैलास काटे यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्तानं सकाळच्या सत्रामध्ये फळवाटपाचा कार्यक्रम असेल आणि त्याचबरोबर वृक्षारोपणाचा कार्यक्रम त्यांनी उत्तम पद्धतीने केलेला आहे. कोविडच्या कालखंडामध्ये गरीब गरजू लोकांना त्यांनी खूप मोठी मदत केलेली आहे. शिक्षणाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना मदत देण्याचं काम देखील त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. युवा उद्योजक म्हणून ते काम करत असताना त्यांनी खऱ्या अर्थानं सामाजिक पटलावरती वेगळ्या पद्धतीनं काम केलेलं आहे. जी गरजू लोक आहेत, मग विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक ज्या समस्या आहेत तर त्या शैक्षणिक समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हॉस्पिटलमध्ये गरजू व्यक्तींना त्यांनी त्या ठिकाणी मदत केलेली आहे. त्याचबरोबर ज्या ज्या व्यक्तींना मदत हवी आहे तर त्या व्यक्तींपर्यंत मदत पोहोचवण्याचं काम कैलास काटे यांच्या माध्यमातून सातत्यानं होत आलेलं आहे. भीम जयंती आत्ता जी झाली तर त्याच्यामध्ये त्यांनी उत्तम पद्धतीनं प्रदर्शन उत्कृष्ट असे गायक सिंगर जोंधळे यांच्यामार्फत केलेला आहे आणि हा कार्यक्रम खूप मोठ्या पद्धतीने झालेला होता. तर असे काम करणारे, सामाजिक पटलावरती काम करणारे एक युवा नेतृत्व आहेत. अशा युवा नेतृत्वाला आम्ही सोलापूरकरच्या वतीनं आमच्या या आम्ही सोलापूरकरच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतोय. तर कैलासजी काटेसाहेब, आपण अशाच पद्धतीने उत्तम पद्धतीने काम करावं आणि आपला विजयरथ हा अशा पद्धतीने पुढे चालावा, याच आमच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
साहेब, सर्वप्रथम आम्ही आज आज वाढदिवस साजरा करताना आज आम्ही बाल रुग्णालय, जिजामाता बाल रुग्णालय येथे आम्ही फळवाटप केलेलं आहे. त्याच्यानंतर समाजामध्ये जे मतिमंद आणि वयोवृद्ध रुग्ण असतात त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही आज त्यांना फळवाटप आणि त्यांच्यामध्ये जाऊन आम्ही मनोरंजन करून त्यांच्यासमेत आमचा वाढदिवस साजरा केला आहे. जेणेकरून आज ही जी भावना आहे की ते बाबा त्यांची ते पण आपलेच आहेत, त्या भावनेतून आम्ही त्यांच्या तिथे हा माझा वाढदिवस साजरा केला आहे. त्याच्यानंतर आज पर्यावरणाचा विषय जर बघितला तर जिकडे तिकडे झाडांचा ऱ्हास होत चाललेला आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही ना झाडे लावण्याचा पण एक उपक्रम केलेला आहे इथे. आणि ह्या ह्या हिशोबानेच आम्ही म्हणजे एक समाजोपयोगी जेवढे काही करता येईल असे उपक्रम आज केलेले आहेत. त्यामध्ये साहेब जे माझे शुभचिंतक आहेत किंवा ज्यांच्यामुळे आज मी ह्या स्टेजवरती आहेत, माननीय विजय चौगुले साहेब यांच्या माध्यमातून आज मी शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. आणि साहेबांचाच एक आदर्श घेऊन समाजाला कसं सोबत घेता येईल किंवा सगळ्या लोकांच्या सोबत घेऊन कसं काम करता येईल ह्या उद्देशाने मी आता सध्या साहेबांच्या मार्गावर जाऊन काम करत आहे.